आईच्या गावात सगळ्याच संपला, आपला संपत नाही. आणि घाली ती गौराबाई काय गाड्या
काय शर्ट काढ.
वाघ नवा. Hey guys, good morning, welcome to my new video. आज आहे आमच्या दाजींचा वाढदिवस, तर आम्ही सगळेजण चाललोय जिंतीला दाजींचा वाढदिवस साजरा करण्यासाठी. तर चला जाऊया सगळेजण जिंतीला. पूजेची तयारी अजून झाली नाही. सकाळी पहाटे आम्हाला आठ वाजता जायचं होतं, पण वाजले आहेत दहा. नेहमीच आहे ते. गेल्याच्या नंतर आम्ही एक फॅमिली कॉमेडी व्हिडिओ पण बनवणार आहे, त्याच्यामुळे मी स्क्रिप्ट पण बरोबर चालवली आहे, कॉम्प्युटर वगैरे बंद केला. तर चला कोण कोण जाते चला तुम्हाला सांगतो. आणि इकडे बघा साऊंड पण चालवलेत आम्ही मस्तपैकी. अं, दाजीला डीजे नाचवायचं आणि सागरला पण आता नाचणार आहे. सागरने आता काय इडा उचललाय नाचायचा सिटीमुळं. ए आहे तुला यायचं का दाजीच्या बड्डेत नाचायला? नको, आयचं आणि दायचं नाही लय पटत. शंभू चल की रे, ए चल ना, चल की. भाकरी थापत बसली. पहाटे उठायला काय वर्ग तुला जायचंय कुठं म्हणलं तर नेहमीप्रमाणेच उठते. ही किती वाजता उठली बघ. आता जायचंय शूटिंगला म्हणल्या पहाटे उठायला पाहिजे का नाही? पाच वाजता उठून आवरायला पाहिजेत. मला उठवती या आठ वाजता, उठा आठ वाजल्या तर. माझं काय गाड्या माणसाचं झालं लगेच निघाला.
उठवायलाच नव्हतं पाहिजे तुम्हाला.
हा, उठवायला नव्हतं पाहिजे कुठं पण. हे बायाच उशीर करतात. हे अजून आवरलं नाही, हाय अशीच आहे या. काय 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 लावलंय पिवड्या तुला का? हा काल पण तिकडे सगळी पावडर सांडली, आता पण सगळ्या गाडी सांडते. तुला दिसत नाही का रे कृष्ण पिऊ काय करते? कुठं चालले तिकडं?
घरी इकडे
काय घरी इकडे बाबू. अं, नवी गाडी पण घ्यायची जिंतीला आणि गाडी नवी घेणार आहे बावड्या. बावड्या मागणं येणार आहे. वहिनीला काहीतरी दवाखान्यात वगैरे न्यायचंय वाटतं. काय सगळी हम्म, आजारीच पडतात. ए चला लवकर. कोण कोण कुठल्या कुठल्या गाडी येते? पूजा ह्या गाडी येते का? हा चल, हा चला चला बसा, चला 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 बसा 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 बसा.
कुठला पण आहे तसं काय नाही.
सगळेजण निघालोय आता, सगळेजण गाडीत बसले. तर इकडे पिऊ मस्त चष्मा लावून बसली, हिरोईन झाली आमची बाबू. तर चला आता डायरेक्ट भेटूया तुम्हाला जिंती मध्ये. ए का तिचा चष्मा घेतला तो? हा मग का घेतला?
नाही गेला. जादून आलाय माझ्या तोंडात,
काय झालंय?
जादून आलाय माझ्या इथं.
जादूने आलाय का?
हा
डोळ्यावर
आता जादूने कसा जातोय बघ तुझ्याकडनं. बघ हग गेला, हग गेला, जादूने गेला.
नाही, जादून गेलाय माझ्या.
यो
थांब की थांब की.
आला जादून.
लयच नाटकी करतो तू.
हातात गेट आहे.
बावड्या आणि वहिनी आणि राधू मागणं गाडीवरती येतात. आम्ही चाललोय पुढे, उशीर झालाय भरपूर. तर आता आम्ही स्वीटीच्या शाळेमध्ये आलोय आणि स्वीटीला इकडून घेऊन जायचंय आता. काय माहिती आता ह्यांची भांडणं मिटवायच्यात सागरची. आणि सागर कार खाली बघून बसला लगेच. स्वीटीला घ्यायचं म्हणलं की नको का घेऊ, नाचायला येऊन का लगेच. चला ताई माई सर येत आहे साडेचार वाजता या की तिला. हा लोंढे सरांना घेऊन या, सगळंच करू. चल चल.
सीसीटीव्ही लावला तर फायनली सुटीला घेऊन आलोय मी इथं. काय लेकर बाळ घेता आले आल्या तू घेतो मांजर. काय त्या सुटीच्या वरचा कार्यक्रम लावला लागा तो तर सागर.
गेला पण घ्यायचंय आता.
म्याव म्याव पडन ती खाली.
आता काय नाही आता काय नाही करू.
म्याव. यू यू नक्या नक्या नक्या. आलं माझं बाबू कडई धुतो नळ चालू करून. बघा पिवड्या इकडं एकटीच भांडे घासायला लागली नळ चालू करून.
काय तुमचं उरकं नाही पप्पा म्हणलं मीच भांडी घासून येते. का बंद केला नाही पप्पा? आता मी कढई घासते, मला तिकडे घासणी आणून दे. बघा लढू नका की पप्पा. काय बया.
Happy birthday, happy birthday, birthday boy आले, बर्थडे बाबा आले, बर्थडे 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 पिवड्या बर्थडे बर्थडे. पिवडी नाचायला लागली. <laughs> बोलते हळूहळू. काय ग पिऊ, काय ग पिऊ, तुला कुठं नेऊ? <laughs> Happy birthday, happy birthday Daaji, happy birthday. सगळी तुमची वाट बघत बसले आता. आईच्या गावात पैसा का काय झालं? सट्या काय केलं? उठ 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 उठ. ताई उठा उठा. चिऊ ताई पहाट झाली, दाजी आली. <laughs> ए से सर ग सुट्या
काय नाही झालं, काय नाही हे, काय नसतं.
लागली रडायला. ए ए सुट्या उठ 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 बाबू उठ. सुटे हिला नव्हतं काय होत, तिला विचारलं ना चार जणांनी काय झालं काय झालं, मग तिचं हुर भरून येतं रडायला. लय लागलं काय?
हॅपी बर्थडे काय म्हणलं? हॅपी गुरगुरे, हॅपी गुरगुरे.
हापे बुरबुडे,
पाण्यानं सांगितलं फोन केला.
हापे बुडबुडे म्हणलं. होय. तर
अरे बाबा माझी टाकी आता पण आकडा वर गेला असं इथं लागेच करते तीनशेच पडलं तरी.
तर आता दाजी आलेत आणि दाजी गाडी गावात चालेल दाजीना. तेव्हा का पेट्रोल संपलं, इंजिनचं काम निघलंय, एबीएस सिस्टीम न्यूटन आहे. दाजी ओके.
Okay okay.
हा ए पहिले सर्व्हिसिंग कितीला आहे? बाराशेला कितीला आहे? कुठे आहे सागर?
ओ पप्पा, मी आंघोळ करते की उगली माझं शूटिंग काढू नका बोला.
तिथं ढकलून असेल.
हाय थांबाय थांबाय.
आगाव कस काय चढलं दाजी पण?
कुठं शर्ट काढून ठेवता?
ये लय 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 हे होतं बरं काही.
शे काय शर्ट काढ.
नाही काय एवढी एवढी हसवलं काय गाड्या त्याचं काढ
हम्म लेकर आहे तसं. ए, ते सोडा नाही की, सोडा नाही ती.
प्रियंकाच्या अंगावर टाका,
खाऊन टाकेल मग ते हसवाला मी.
प्रियंकाच्या अंगावर टाकी.
आधीच अंग खांजावते, पित्त उसळलंय मला.
कपड्याची गाडीची मॅचिंग झाली.
झाले का?
ओके.
चला मित्रांनो, आता शूटिंग झाली आणि आता आम्ही चाललो आहे केक आणण्यासाठी, कारण आज दाजीचा बर्थडे आहे आणि दाजीला केक मस्तपैकी स्वागत बिगत करायचं. त्या लाईट आली का डीजे बीजे लावून नाचायला?
लाईट नाही ना आली.
लाईटच नाही. डीजे आणलाय आम्ही एवढा मोठा, म्हणजे आपला साऊंड आणलाय, त्याचा काय उपयोग नाही. दाजी गाडी घेऊन गेल्यात गावामध्ये, काहीतरी काय नाही गेल्यात, असंच असंच गेल्या चक्कर मारायला.
गेलत असं.
तोपर्यंत आम्ही म्हटलं दाजीसाठी केक घेऊन येतो आणि येता येता आज मास पण आणायचे, तर माशाचा बेत करायचा आहे संध्याकाळी बड्डेची पार्टी म्हणून. तर माझ्याबरोबर आता आहे सागर आणि स्वीटी, दोघांना पण मी चालवलं या. तर चला डायरेक्ट जाऊ आपण नंदीवरती. हे बघा, आता आम्ही स्वीटीच्या शाळेपाशी आलो आणि स्वीटीची शाळा सुटली या आणि हिने शाळा बुडवली या. हे बघा, सगळे पोरं बाहेर येत चालल्यात घरी आपापल्या बिचारे. आणि स्वीटी मस्त पैकी गाडी थिंडी. हे बघा शाळा,
आता ही
हे बघा पोरं. अर हे काय चालू या, गणपती बाप्पा मोरया. अयो काय म्हणले ते?
यो यो पांड्या
अयो पांड्या, पोरगी होती. चला पोरगी होती म्हणून सोडलं रे, नाहीतर जाऊन तिला
दाखवलं असतं. नको.
दाखवलं असतं बाई, असं नसतं म्हणायचं.
हा.
हे बा पोरं बाबा पुढं किती बाकी पार अख्ख्या रस्त्याने चालायला लागलं
नाही, असंच चालतात पोरं. त्यांनी नाही, आम्ही बी तसं चालायचं.
नाही, सगळे तसेच. आता शाळा सुटली की तसंच असतं.
मस्ती धिंगाणा.
आता सुटलेली दिसते, म्हणजे इथवर पोचली नाही तर सायकलीवाले गेलेत पुढं.
तिला.
दहा मिनिटं.
चला फायनली आम्ही नदीवरती आलो आणि बघा किती प्रचंड पाणी आहे नुसतं. आणि हे कोण आहे पाण्यात मासे? ऐ तुम्ही काय करता इथं? हा समोर नेऊ का? थांबा आलोच समोर ना. हे नको बाबा, बेदा दाखवाय पाण्याला. मोबाईल बिबाईल जपून, ए पाण्यात मगरी असतात. हा तर चला आता आम्ही माशाची ऑर्डर दिली आहे आणि इथं थोडस नदीवरती फिरायला आलोय. नंतर केक घेऊ आणि घरी जाऊ.
दारू कमी लावली.
हम्म हम्म चला मासे घेतले, आता घेतल्या दाजींसाठी केक. बघा सागरने घेऊन आला आईस केक मस्तपैकी. तर आता घरी जाऊया मस्तपैकी. लाईट आली की नाही माहित नाहीये. आणि बर्थडे सेलिब्रेट करून बारामतीला निघूया. घरी आलो पण लाईट का आली नाही? लाईट आली का ग? नाही का? त्याच्या आला आपला हाफ मूड झाला रे सागर. अरे माझं बाबू आलो, पिवले आला, पिवले आला आला आला. झिंगू काय खाते या? दे आप दे. चावत चावत चावत.
इथं आता दाजी आल्यात, बर्थडे बॉय धुत्यात मासे. दाजी आधी बर्थडे करून घेऊन नंतर मासा दो. लाईट नाही एक तर अंधारचा दिसायच नाही पुन्हा काहीच.
एलसी आणली ना वाटतं.
आणली आणली एलसी आणली ना, एलसी आणली ना. ओय पिऊ, मासा कुठे आहे मासा? हम्म, ओके.
त्याचा मासा खाते ती पोरगी.
लाईट काय शेवटी नाही आली मित्रांनो. हे बघा साऊंड तसेच आणून पडलेले आहेत. आणि आठ वाजले तरी दाजी काय उरकानात बड्डेचं. अजून बड्डे करायचंय, जेवण करायचंय, मग जायचंय. सगळेजण इकडे बसले. दाजी चला की.
हा जाऊ की, थांब की.
तेव्हा सगळी पोरं तर झोपली आता. तेव्हा आतमध्ये झोपल्यात इथं कटाळ्यात.
जा पोट.
ए भांडणं करू नका, लाईट अजून नाही आली काय त्यांनी आता ह्याच्यावर नाचायचं का? ह्या लाईट एवढी एवढीशा डीजे आतमध्येच गबस सुटे. चला आता बर्थडेची तयारी झाली. इकडं आईस केक पिघळून गेला, मासा तिकडं <laughs> पाण्यात जायला लागला. तर चला दाजी चला लवकर या. पिहू पिहू झोपली. ए कृष्णा अरे थांब की, केक कुठेही करतो. ऐका ना, गाणं म्हणायचं असतं एक जीवा ते गणबाई मोगरा गणाची जाळी पाणी घाली ती गौराबाई. ए आराधी आलाय नवा ग नवा, त्याला अगरबत्ती लावा. आंबा येडू दोघी बहिणी ग पदर वाऱ्यान जाय, माशान मारलाय डंका ग पाणी जुळजुळवाय. आता काय ह्याच्यावरतीच भागवायचं, डीजे नाही म्हणले आता काय आता. नाना कस काय गाणे मोबाईल वर गाणे लावून नाचायचं का?
करायचंय का नाही?
संपली, मोबाईल स्विच ऑफ पडणार आहे थोड्याच वेळात.
सगळ्यांचं संपला, आपला संपत नाही. मी सकाळपासून वापरतोय, अजून तीस टक्के या. हा <laughs> बारा वाजता तर चलतोय माझा अजून.
मग खातला बदल करू. राजी
तिचे बड्डेचं बघ ना कसं काय आलं मस्त
कशाचा?
गावात खबर पोचली बर का बर्थडेची.
ते फटाकडे वाजवलेलं.
इथं आता शंभू लावतोय तोफ. पडणार बिडणार नाही ना माझ्या अंगावर यायची बिची हो. बाईच्या गावात या शपथ.
सगळ्या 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 सगळ्याच्या हाताने सगळ्याच्या. हम्म.
Happy birthday to you, happy birthday dear Daji, happy happy birthday to you.
bus.
Birthday झाला, आता आई गाडीचे पूजन करतात, कारण पहिल्यांदाच दाजीच्या घरी गाडी आलेली आहे नवी आपली.
तर माग माग चला मग.
चला मित्रांनो, जेवण मी वगैरे सगळं झालं, बर्थडे झाला, मस्तपैकी सगळ्या गोष्टी एन्जॉय केल्या. आणि आता रातच्या दहा वाजल्यात. तर आता आम्ही चाललोय बारामतीला. पोरं झोपले तर ह्यांना उचलून गाडी टाकायचंय. आता सागर आणि बावड्या गाडीवर येणार आहेत, बाकी सगळे गाडीत. शंभू उचल एक सामान, चल आपलं एक.
तुझं तू दमाने गाडी चलव.
कोण आहे? दुर्गा, चल पलीकडे बाबू.
उचमळ होत.
हे काय राहिलं नाही सागर शंभू, चला.
अवघ काय काकी म्हण काकी.
तर चला आता डायरेक्ट गुड नाईट सर्वांना, बाय बाय. आणि सर्वांनी दाजींना हॅपी बर्थडे दिले असतील शुभेच्छा त्यांना इथंच धन्यवाद, thank you. चला.